नमस्कार मित्रांनो, पत्र्यावर आली बघा आता, माझीच कमी होती इथं, पण मी आली बघा शेवटाला. आता काय करायचं, 5 वाजता जेवली ती हाय ती अजून 5-7 चपाती आहे. म्हणलं आता देवा ह्यांच्या हाताखाली, वर बी भाऊजी बी अवघडलं बादल्या वडून वडून. म्हणलं आता इटा तर मी देते हाताखाली. झाली एवढी राहिली बघा, ती ह्याकडे त्याकडे कुंबी केली हो का, ही केली इकडं, आता एवढी आडवी राहिली. म्हणलं मी देते इटा. बादली घ्याय बघितली तर काय बादली येणार मला. मग माल टाकला ही भाऊजीने बादली घेऊन. म्हणलं पडची बिडची मोहरा जाऊ नको म्हणली मला, इटा देतो तेवढ्या. वर ये ये म्हणून मुलकाचा आटाच भाऊजीचा. बघ की वरनं कसं दिसतंय, सगळं दिसतंय, गाव दिसतंय. बघा इथनं गाव दिसतंय हो काय आमची लाईट आहे. हाय रे भाऊजी, बारी असं करता या. हा?
काय काय
कॅमेऱ्याला बघताय तुम्हाला काय वाटलं?
अगं लाईट लागली का बघितली का?
लागली की चालू झालं मलाच लागते लाईट.
ते काय डांबर एवढी मोठी मरकुरी.
मरक्युरी आहे की इकडं.
काय स्पष्ट दिसते दिवस.
वरच भारी वाटतंय खालच्या पेक्षा.
किती वाजले त्या? रात्रीच्या 9 वाजले त्या, तरी मिस्त्री अजून काम करते.
हा. मग काय तर मीच तरी म्हणते दुपारचं मला बसवलं, काय उन्हाचं केलं असतं काय म्हणतच नाही.
मग कुठं बसली मिस्त्री? जेवायला फक्त बसली आता.
दुपारी 2 तास केला गेला जरा ऊन पडलं होतं आज ना.
पाणी ही पाजच तर मसर करूस तर नाही का बसलाय तर माल भिजला की किती माल केलता की सकाळ.
पण मिस्त्री सकाळी 7 वाजे, सकाळी 7 वाजेपासून काम चालू केलंय, कोबा केला.
मग काय तर दुपारी जेवाय नको म्हणत होत ती. ही कुंभी झाली असती, ह्याला आताच घेतली बघा ही हो का आता हे
हिकली बाज, ही बाजू झाली बाबा, ही कली कुंभी, हे बघा ही कुंभी झाली आणि आता ही कुंभी चालू आहे, शेवटचा थर.
जेवल्याशिवाय तर काम होते का? खाली माल ह्यांनी कालवते ते इथनं केवढं दिसतंय ते बघा बरं, वरनं खाली, वरनं खाली केवढं दिसतंय,
हा हा हो का, हे निलेश भाऊ. ऐ धुरळा पडला म्हणायचा. अगं लय बारीक दिसते वर्ण गडी.
बारीक
जवळ लय मोठं दिसतंय.
मग काय,
इटा अजून खाली जाऊन आणायला लागते बरं का, पूर्ण नाही 3 थर इथं,
एका थराला कमी पडते.
2 पहिला थर लावायला लागलो या, 3 थर बसते ते आडवं.
अजून 2 थर बसते ह्याच्यावर.
त्यांचं कंबरट ना कंबरट गेलं. मगाच्या ह्याला म्या माल दिला बघा त्या कुंभीला इकडं, ह्यांनी पाणी मारून घेतलं नव्या बांधकामाला, 2 भिताड कोबा काल केलेला वर म्या दिलं. पुन्हा आता दूध काढून शना आता अजून चढलो तो वर तर बसलो होतो मिस्त्री. एक अर्धा तास बी नसतील, 15 मिनिटं बसला. 15 मिनिटात 2 मसरा दारा काढल्या, 2च मसरा देते संध्याकाळची सकाळची 4 एका दिवशी देते ती, एक आली अर्धा तास.
अहो बघाशी कसलं वारं सुटलं होतं, मला वाटलं आता आम्ही उडून जातोय का.
हा इटा कॅच करताना, इटा कॅच करताना मी तिथनं देत होते मिस्त्रीच्या हातात, वर ह्यांनी कॅच करायला होतं आणि मिस्त्री वर फेकायला आणि भाऊजी पाठीत आणून इकडे टाकायला.
कशी आहे अंधारात सुद्धा दोरी कशी लावली.
मग एक नंबर माप आहे.
मिस्त्री काय कटा बिटा आहे का नाही?
बोला गे. कशाचा काटाळ आहे? ह्या वयात काटाळ करून जमतो?
<laughs>
मिस्त्रीला आला फोन.
फोन आला पुन्हा.
मिस्त्रीला कोण नाही, पोरगी फोन करते या. पुरीला सांगते ते गारा पडली
बाची फोन करते बाची.
पोरगी नाही करत, बाची करते.
बाची
बाची आहे.
हा.
सुट्टीला आली काय?
बघायला आलाय. हा.
पोरगी बारकी असेल तुमची.
पाचवीला आहे पुरी.
होय, आमच्या तिथे एवढीच आहे.
पाचवीला जाणार आहे आता यावर.
इटाचा ढीक पण संपत आलाय.
तिथल्या इथं घेऊया.
हा, जवळ.
जवळ आहे ते घेते इटा इथल्याच दी.
ह्यात माल उरलाय.
अगेच मग बकेटच माल आहे अजून शिल्लक. असं अंधारात सुद्धा मदत करू लागा लागते माहिती काय करायचं.
मिस्त्री म्हणून करू लागते तर या दुसरी कोण मिस्त्री तर पत्र करते.
आणि महत्वाची कुंभी आहे.
हा,
वारं काय जाऊन सुटतंय ना त्यामुळे.
मग कुंभी झाली का टेन्शन नाही.
म्हणून शाला आज लई बघा उशीर झाला बर.
दुसरं काम असतं म्हणजे काय केलं नसतं एवढं. तरी कुंभीच घे.
एवढं रातचं नसतं काय एवढं हे झालं बरं.
कुंभी महत्वाची आहे ना.
वारं लय सुटलं होतं मगाशी. काल चार टिपका आलत. बिचारी भाऊजी बायको मला वर चढू दिना, वडत होती पाय मगा शिडीवर.
अगं शिडी दे ढकलून आपण वर येऊन मग ती पडली पाहिजे.
वर येत नव्हती, कालनच वडत होती.
एक थर कंप्लीट झाला.
असं दोरीला चिपकून बसता. मला आता आहे ते लय घटाला का आता? आता पत्र आणला तर चालतंय वर आहे का?
नाही, ते आठ रेट असल्यामुळे आठरते खाली बस.
हा
अहो लय पाय पातळ जसं ते रबडी केले म्हणे.
ते माल पातळ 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 येतोय माल एवढाच रेट असून.
खीर कशी असते खीर, तसं किवचावं लागतंय तिथं. तुम्ही आणता का मला का होत्या? तुम्ही खाली गेली का?
हा इधर मोबाईल धर मोबाईल.
बसले नाही तिथं. आता बघा हे भाऊजी चालल्यात आहे मला
आता बघा ही बकेट खाली सोडायचं. निलेश भाऊ येते भरून मग उचलायचं. ये साहेब
स्प्राईट मागितलं होती, स्प्राईट. एकाच भाव गेला दुधाला, त्यांच्यापाशी साखर पण संपले बघा. साखर आणि म्या बेसन आणाय सांगितलंय. कालवणाला बी काय नाही, उद्या बुधवार आहे, तर सकाळ नका कराय काहीतरी. ह्या कामामुळे मी सकाळी टोपलभर चपात्या करून ठेवत्या.
या गदा किती बिल खावा.
इकडे बाबा त्यांचं तोंड दिसत नाही आता.
अरे किती भारी वाटतंय. आकाशात नुसतं काळं कुट्ट ढग, चांदमामा पडलाय डोक्यावरती. असं बसावं लागतंय गाठी हवा लागते मैंदाई.
<laughs>
काय सांगू
भाऊजी बोलले तर दातच तेवढं दिसत आहे भाऊजीचं. भाऊजी दिसत आता, मिस्त्री पण दिसत नाही तर.
नाही, आमच्या दोघांचा रंग एक सारखा.
कापायला पत्र्याकडे जाऊ नका.
होय. आम्ही दोघं एका मापाचच आहे, ब्लॅक अँड व्हाईट.
आला वाघ, आलाय वाघ आता भरून द्यायला.
वाघ आलेला आहे वाघ.
वर दाबू ना काय बॅटरी.
बॅटरीवर दाबू नको ना, मी पडल खाली.
पोरं तुमच्यापाशी जायती बे.
पुरतोय ना माल? नाही, पुरतोय माल.
बाद होईल का मग शिल्लक राहिल्या?
नाही.
पण हात पसरायचं ते ह्याच्यात खाली.
हो बाय.
हे कशा दिसते का इटा पसरलेल्या?
अजून याच्यात दोन थर आहेत ना? आता मला लय कुठं लागत आहे. खाली पहिल्या थरालाच माल लय गेला.
पहिले करायला लागले.
हे कुंभीची लेवल इथं खाली हे होतं, जॉईन होतं पत्र्याचं बघा.
पहिल्या थराला आणि लय जातोय.
आणली बघा भाऊजीनं बादली.
आता हे माल असा कुचावा लागतोय आता.
भाऊजीनं बादली वाढतानाच बघितलं, आताची बादली वाढताना बघूया आपण.
बादली लय भारी वडतोय मी.
काही मला असं कुचत्या त्याला.
माझा येत नाही कोणाला.
इथं दिसतंय असं, पण हे कॅमेरा जरा अंधुकच दिसतंय हो.
तर गडद दिसतंय.
आता दिसतंय. गेलं का बादली भराय?
बादली काय दिसते इतकं? मी दिसत नाही इथनं.
मी मगा मगा भेट होती, आता जरा सरळ चालू वाटायला.
इथनं मी दिसत नाही. पुढे जाशील लय पाडशील आम्हाला.
नाही तुम्हाला नाही पडत.
कळलं का? अहो काय असे चला चला, इकडून चढावर यायला लागतंय भाऊ, चढावर.
भाऊजी जवळ ना दिसताय बघा.
चला आले बघ. हं? हो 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 ओ, आली बाय.
उचलली ती.
आबा बैला हाकाय लागलाय काय? हो हो हो.
त्या आडात पाणी शेणले आणि शेणायला लागतंय ना भाऊजी.
मग काय, पहिले मी असं पाणी शिंतून काढत होतो हिरीत ना.
आहे का नाही?
मग
पाणीच नव्हतं तर का करायचं?
मग लाईट नसल्यावर शिंदून पाणी काढ.
हिरीतनं पाणी आणायला लागायचं, वापरायचं सकट.
आताही मोटर फिटर आलेली.
प्यायचं आणि वापरायचं.
पहिले कुठलं
आमच्या भाऊजी एक खांदा त्याच्यानंच वाकड झालाय पाणी वाहून वाहून घागर.
मग मी मोठे मोठे घागरी पाणी
तसली लोखंडाची एक घागर होती आमच्यात. चांगलं लई ते आणत होतं भाऊजी माझं लगीन झालं तरी. आम्हाला ती घागर अशी उचलत नव्हती जागणं, पण भाऊजी उचलून खांद्यावर घेत होत.
तीन चार काय एका धरायला. मग आता घागर आहे का मुडीला गेली काम आहे?
हाय की ठेवली की जुनी आठवण आहे.
आहे का?
मोडीला कशी देते ती. ठेवली घागर माग नाही का त्या बाथरूमच्या खड्यावर?
ए अनु पडची बघ बघ, अशी मोनी टकोरीत बादली पडली वरनं.
आणू आणू नाही दिसत. बादली नाही, पाटी पडली वाऱ्यानं. वर पाटी ठुलती सगळी खाली आलती. वारं सुटलं ती म्हणा अशी वाकली, पाट काढत पडली. मोकळी होती म्हणून लागली नाही.
मग सांग.
ते चालू आहे बघा अशी कोंबी करायला. ए पोरानो, पत्र्याकडे जाऊ नका बाबानो.
हा, वरनं एका बाईला गरगोन डाव्या संग येते.
इथं आम्हाला वाटतंय मुलकाचं भ्या. आता ही कुंभी झाल्याशिवाय काय सुट्टी देत नाही. अजून किती वेळ लागेल मिस्त्री? अर्धा तास लागल बघा. आता 9:30 वाजल्या, 10 वाजते त्याच कंप्लीट.